ऐकताना याचा आवाज अगदी कुरकुरीत झालेत हे केळीचे चिप्स, अजिबात तेलकट नाही पण मस्त कुरकुरीत होतात. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले कुरकुरीत असे केळ्याचे चिप्स कसे बनवायचे याची रेसिपी. बनवायला खूप सोपे आहेत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कुरकुरीत हे चिप्स कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती सांगितले. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक किलो कच्ची केळी घेतलेत. तर हे जी केळी आहेत ती खास चिप्ससाठी वापरली जातात. तुम्ही जर बाजारामध्ये गेला चिप्सचे केळी जर मागितले ना ते तुम्हाला देतात, किंवा राजेळी केळी म्हणून मिळतात, ते खास चिप्ससाठीच वापरले जातात, ते सुद्धा घेऊ शकता. तर आता याची साल आपण काढून घेऊया. तर सुरुवातीला याचा देठ कट करून घ्यायचा आणि ह्या ज्या शिरा आहेत ना त्यावरती आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे साल अगदी सहज निघते. तर साल काढण्यासाठीच थोडासा वेळ लागतो, नाहीतरी चिप्स जे आहेत ते अगदी झटपट तयार होतात. तर हे बघा, सुरीने अशा पद्धतीने आपण साल काढून घेऊ. तुम्ही जर बटाट्याचं साल काढायचं जे पिलर असतं ना त्याने सुद्धा ही साल काढू शकता. तर इथे मी याची साल काढून घेतले. जो जो हिरवा भाग आहे ना तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर आणखीन एका केळ्याचे मी साल काढून घेते. तर एकाच वेळी जास्त केळी नाही सोलायची, नाहीतर ती हळूहळू काळे पडू शकतात. म्हणजे जसजसं लागेल तसंच आपल्याला याची साल काढून घ्यायचे. तर इथे मी दोन केळीचे साल काढून घेतले. तर आता आपल्याला इथे अर्धी वाटी पाणी लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मीठ, त्याच त्याचबरोबर अर्धा चमचा हळद. जर तुम्ही हे चिप्स उपवासासाठी बनवत असाल तर हळद नाही घातली तरी देखील चालेल, फक्त मीठ घालूनच तुम्ही ही चिप्स बनवू शकता. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. तर आणखीन एकदा सांगते, तुम्ही जर उपवासासाठी बनवत असाल तर हळद अजिबात घालायची नाही, फक्त मीठ घालूनच आपल्याला हे मिठाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हळदी मिठाचं पाणी तयार आहे. हळद फक्त आपल्याला कलरसाठी वापरायचे. जर तुम्ही राजेळी केळी घेतली ना तर त्यासाठी हळद अजिबात लागत नाही, कारण त्याचा ऑलरेडी एक पिवळसर रंग असतो. तर आता आपण लगेच चिप्स तयार करून घेऊ. तर इकडे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल चांगलं कडकडीत गरम असावं. तेल जर तुम्ही हलकं जरी थंड असलं ना तर चिप्स जे आहेत ते तेलकट होतात आणि पाहिजे तसे कुरकुरीत होत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी महत्त्वाची टिप्स म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच चिप्स जे आहेत ते तेलामध्ये सोडायचे. तर एकदा तेल गरम करून घेतलं ना, गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे. तर तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता लगेच आपण याचे चिप्स तेलामध्ये पाडून घेऊया. तर थोडंसं वरती पकडायचं, नाही तरी हाताला चटकेसुद्धा बसू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीची मोठी कढई वापरायची आणि तेल थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे चिप्स जे आहेत ते छान तळले जातात. तर इथे मी संपूर्ण एका केळ्याचे चिप्स पाडून घेतलेत. तर एका वेळी एकाच केळ्याचे चिप्स आपल्याला पाडून घ्यायचे, म्हणजे ते अगदी छान तळले जातात. तर इथे मी संपूर्ण एका केळ्याचे चिप्स पाडून घेतले. तर हे एकदा आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता जे आपण हळदी मिठाचं पाणी तयार करून घेतले ना, त्यामधलं एक चमचाभर पाणी आपल्याला यावरती घालायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल यामध्ये पाणी घातले तेल अंगावर उडेल, पण अजिबात तेल अंगावर उडत नाही, फक्त थोडासा जास्त आवाज येतो पाणी घातल्यामुळे. तर फक्त एक चमचाभरच घालायचं, जास्त नाही घालायचं. तर आता हे एकसारखं हलवत आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या जर तुम्ही अगदी फॉलो केल्या ना, तुमचे देखील चिप्स अगदी छान कुरकुरीत आणि कमी तेलकट तयार होतील. तर हे बघा, अगदी याचे पूर्णपणे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि दिसायलाच हे कुरकुरीत दिसू लागलेत. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ. तर अशा पद्धतीचा झाऱ्या घ्यायचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ते निघून जातं, किंवा टिश्यू पेपरवर सुद्धा काढलं तरी देखील चालेल. तर इथे आपले एका केळ्याचे चिप्स तयार झालेले आहेत. तर आता आपण याच पद्धतीने बाकीच्या केळ्यांचे सुद्धा चिप्स तयार करून घ्यायचे. पण ज्या ज्या वेळी आपण चिप्स तेलामध्ये सोडू त्या त्यावेळी तेल चांगलं गरम करूनच घ्यायचं आणि त्यानंतर गॅस अगदी लो टू मीडियम ठेवला तरी देखील चालेल. तर ही आपली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, तेल चांगलं गरम असावं, नाहीतरी आपले जे चिप्स आहेत ते जास्त तेलकट होतात आणि कुरकुरीत तर अजिबात होत नाही. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर असं पाणी घालायची जर भीती वाटत असेल तेलामध्ये, तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये मीठ आणि हळद घातलं तरी देखील चालेल. अगदी चवीपुरतं मीठ, अगदी चिमूटभर मीठ आणि अगदी थोडीशी हळद घालायची. तर इथे बघा, बघता बघता आपली दुसरी बॅच देखील छान तळून तयार झालेली आहे. हे देखील चिप्स आपले छान कुरकुरीत झाले, तुम्ही बघू शकता. तर हे देखील आपण झाऱ्याने बाजूला काढून घेऊ. तर तर इथे आपले कुरकुरीत केळीचे चिप्स तयार झाले, तुम्ही बघू शकता मस्त हलके फुलके आणि कुरकुरीत झालेत की नाही. तर याची चव अजून दुप्पट करण्यासाठी यावरती मी अगदी पाव चमचा लाल तिखट टाकते. जर लहान मुले खाणार असतील तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर हे एकदा पूर्ण मिक्स करून घेऊ.
तर याचा आवाज ऐका, अगदी कुरकुरीत झालेत की नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे चिप्स आज आपण इथे बनवलेले आहेत. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते बघा, अगदी छान कुरकुरीत झालेत, अजिबात तेलकट नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे कुरकुरीत केळीचे चिप्स नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.